बऱ्याचदा आपल्यापैकी काही व्यक्तींना वारंवार पित्ताचे, आम्लपित्ताचे त्रास होत असतात आणि त्याचबरोबर अंगावर खाज येणं, पित्ताच्या गांधी उठणं याचाही देखील त्रास व्हायला लागलेला असतो. तर ह्या दोन्ही गोष्टींचा एकमेकांशी संबंध आहे का? नक्कीच. तुमच्या पचनसंस्थेतील बदलांमुळे अतिरिक्त प्रमाणात पित्तदोष वाढतो. आम्ल तीक्ष्ण गुणधर्माचा पित्तदोष जेव्हा रक्तधातूमध्ये संचित होतो तेव्हा अंगावर पित्तगांधी येणे, अंगाला खाज येऊन पित्त जाडसर त्या ठिकाणी सूज येणं या प्रकारचे अनुभव पेशंटला येत असतात, ज्याला आपण आयुर्वेदामध्ये Sheetapitta म्हणतो. आयुर्वेदानुसार जर बघायला गेलात तर शरीरातील दोषांमुळेच या प्रकारची लक्षणं उत्पन्न होत असतात. प्रामुख्याने रक्तधातूमध्ये उष्ण गुणधर्माचा पित्तदोष आणि थंड गुणाचा वातकफ दोष वाढल्यामुळे खरं तर या प्रकारची लक्षणं उत्पन्न होत असतात. मग याच्यासाठी फक्त लक्षणं कमी करणारी औषधं घेण्यापेक्षा या आजाराला मुळापासून काढण्याकरता या दोषांचं निराकरण करणं गरजेचं आहे. याच्यासाठी NadiPariksha ही अतिशय उपयोगी पडते. नाडी परीक्षेद्वारे तुमच्या शरीरातील दोषांना समजून घेऊन तुमच्या पचनसंस्थेतले बदल जर दूर केले तर या प्रकारच्या ॲलर्जीज आणि Sheetapitta कायमचं बरं व्हायला मदत होऊ शकते.